नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा, लाडक्या बहिणींसाठी तात्काळ वरून सूचना, तात्काळ वरून सूचना या ठिकाणी देण्यात आली आहे. लाडक्या बहिणींनो, सर्वात महत्त्वाची अपडेट, तात्काळ वरून सूचना, सरकारच्या तात्काळ वरून सूचना आलेल्या आहेत. पुढील पेमेंटसाठी सर्वांना सूचना आहेत. बघा, पुढील पेमेंट जर तुम्हाला हवं असेल तर तुमच्यासाठी सर्वात मोठे अपडेट आहे, सर्वात महत्त्वाची बातमी, सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. पुढील पेमेंटसाठी ही सर्वात महत्त्वाची माहिती आणि नवीन आलेली अपडेट आहे, सर्वात महत्त्वाची. बघा, तात्काळ सूचना देण्यात आलेल्या आहेत, नाहीतर पुढचा हप्ता, पुढील हप्ते तुमचे थेट बंद होणार आहेत. सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे, सर्व महिला भगिनींनी, माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करायचे, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात, त्याच्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे. व्हॉट्सअपला सर्वांनी शेअर करून टाकायचं आहे, तुमच्या मैत्रिणी असतील, नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत शेअर करून टाका. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. बघा, तात्काळवरून सूचना देण्यात आल्या आहेत, पुढील पेमेंटसाठी सर्वांना महत्त्वाच्या सूचना आहेत, नाहीतर पुढील हप्ता जो आहे तो तुमचा बंद होणार आहे. त्याच्याविषयीची सर्वात जबरदस्त माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय जबरदस्त माहिती, अतिशय महत्त्वाची माहिती समोर आली आहे. सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. लगेच पटापट सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. थोडक्यात काय, तर आज रोजी आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो, त्याच्यामुळे सर्वांनी व्हिडिओ जो तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करून या आणि आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत समजून सांगतो. पुढील पेमेंटसाठीच्या सर्वांना ज्या काही नवीन सूचना देण्यात आल्या आहेत त्या सर्व सूचना आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, तात्काळवरून सूचना आहेत सर्व लाडक्या बहिणींसाठी, सर्व महिलांसाठी ह्या सूचना ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. पुढील पेमेंटसाठी महत्त्वाच्या सूचना आहेत. काय सूचना आहेत लगेच आपण या ठिकाणी पाहणार आहोत. लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, महत्त्वाचे अपडेट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र राज्य शासनाची एक महत्त्वाकांक्षी आणि लोकप्रिय योजना आहे. खूप फेमस योजना आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त फेमस योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. कुठेही जाऊ शकता तुम्ही, महाराष्ट्राच्या कुठल्याही जिल्ह्यात गेलात आणि कुठल्याही महिला भगिनींना तुम्ही विचारलं तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतो का, तुम्हाला उत्तर हे होच मिळणार आहे. कारण लाडकी बहीण योजना एवढी फेमस आहे, लोकप्रिय आहे आणि राज्य शासनाची, महाराष्ट्र राज्य सरकारची ही खूप महत्त्वाची योजना आहे, खूप लोकप्रिय योजना आहे. बघा, खरं तर ही जी योजना आहे ती मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर सुरू करण्यात आली आहे. राज्य शासनाच्या धर्तीवर म्हणजेच मध्य प्रदेशमध्ये अगोदर ही योजना जी आहे ती सुरू झाली होती आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्यात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या सरकारमध्ये पण ही योजना या ठिकाणी सुरू करण्यात आली. बघा, या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांना जुलै 2024 पासून लाभ दिला जातोय. जेवढ्या महिला पात्र आहेत तेवढ्या महिलांना जुलै 2024 पासूनचा सर्व लाभ जो आहे तो दिला जातोय. लाभ किती रुपयांचा मिळतो? 1500 रुपयांचा लाभ. लाडक्या बहिणींनो, 1500 रुपयेच तुम्हाला येत आहेत का सुरुवातीपासून? कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे सर्वांनी.
आता या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला 1500 रुपयांचा लाभ दिला जात आहे. बघा, योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला 1500 रुपयांचा लाभ दिला जातोय. महत्त्वाचं काय तर 1500 रुपयांचा लाभ तुम्हाला मिळतो, पण पेमेंटसाठी आता पुढील जे पेमेंट असेल, आतापर्यंत तुम्हाला पेमेंट मिळालेलं आहे म्हणजेच हप्ता तुम्हाला मिळाला आहे, पण पुढील हप्ता जर तुम्हाला हवा असेल तर त्याच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना सरकारच्या तर्फे आलेल्या आहेत, नवीन सूचना आहेत. या सूचना काय ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजून सांगतोय. जर तुम्ही या सूचनांचं पालन केलं नाही तर तुम्हाला पैसे पेमेंट जे आहे ते पुढील पेमेंट मिळणार नाही आहे. म्हणून पुढील पेमेंट जर तुम्हाला हवं असेल तर ही महत्त्वाच्या ज्या सूचना आहेत त्या तुम्हाला समजून घ्यायच्या आहेत. त्या ज्या काही सूचना असतील त्या तुम्हाला समजून घ्यायच्या आहेत. बघा, तर महिन्याला 1500 रुपयांचा लाभ दिला जात आहे. आतापर्यंत या योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना एकूण 16 हप्ते मिळाले आहेत. बघा, एकूण 16 हप्ते मिळालेले आहेत. जुलै 2024 ते ऑक्टोबर 2025 या काळातील पैसे पात्र लाभार्थ्यांना देऊ करण्यात आलेले आहेत. जुलै 2024 पासून ऑक्टोबर 2025 पर्यंतच्या काळातील पैसे जे ते लाभार्थ्यांना झालेले आहेत, म्हणजेच आलेले आहेत. सर्व लाडक्या बहिणींना जुलैपासून ते ऑक्टोबर 2025 पर्यंतचे पैसे आलेले आहेत. आलेले आहेत का? हो लिहून पाठवा, आले नसतील तर नाही लिहून पाठवा. पण सप्टेंबर महिन्यापासून या योजनेच्या लाभार्थ्यांना KYCची प्रक्रिया बंधनकारक करण्यात आलेली आहे. बघा, सप्टेंबर महिन्यापासून KYCची प्रक्रिया जी ती बंधनकारक करण्यात आलेली आहे. KYCसाठी सरकारने 2 महिन्यांची मुदतसुद्धा दिलेली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या योजनेच्या लाभार्थ्यांना दरवर्षी KYC करणं बंधनकारक करण्यात आलेले आहे. बघा, सर्वात महत्त्वाची पहिली सूचना, सर्वात मोठी जबरदस्त माहिती, सर्वात महत्त्वाची अपडेट, सर्वात मोठी जबरदस्त माहिती. बघा, सर्वात पहिली सूचना, KYC तुम्हाला दरवर्षी करावी लागणार आहे. दरवर्षी तुम्हाला KYC आता ही करावीच लागणार आहे. आता बघा महत्त्वाचं काय, तर पुढची महत्त्वाची सूचना तुमच्यासाठी आहे. बघा, पुढची महत्त्वाची सूचना, पण KYC करताना लाडक्या बहिणींना तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागतो. तांत्रिक आव्हानांमुळे लाडक्या बहिणी पूर्णपणे अडचणीत सापडल्या आहेत आणि आतापर्यंत 2.40 कोटी लाभार्थ्यांपैकी फक्त 80 लाख लाभार्थ्यांची KYC पूर्ण झाली असल्याची माहिती, एक माहिती समोर आली आहे. बघा, फक्त 80 लाख महिलांचीच KYC झालेली असल्याची माहिती समोर आलेली आहे. आतापर्यंत जी माहिती होती त्याच्यानुसार मी ह्या ठिकाणी सांगत आहे, फक्त 80 लाख महिलांची KYC झालेली आहे. म्हणून अजूनही भरपूर महिला आहेत ज्यांची KYC जी आहे ती बाकी आहे. आता बघा, महत्त्वाची पहिली सूचना काय आहे आपण पाहिलंय. महत्त्वाची सूचना म्हणजे दरवर्षी तुम्हाला KYC करायचीच आहे लाडक्या बहिणींना. त्याच्यानंतर बघा, जर तुम्हाला पुढे पैसे हवे असतील तर स्वतः महिला व बालविकास मंत्रालयाकडून ही आकडेवारी समोर आली आहे. या योजनेच्या लाभार्थी महिलांकडून KYC करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे, पण तांत्रिक अडचणींमुळे ही प्रक्रिया संथ झाली आहे. संथ झाली म्हणजे काय, तर थंडावलेली आहे, मंदावलेली आहे, प्रक्रिया खूप स्लो आहे. काहींना OTP error, आधार कार्डशी बँक खातं लिंक नसणं अशा समस्या वारंवार येत आहेत. यामुळे KYC करताना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. दुसरीकडे लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता अलीकडेच मिळाला आहे. बघा, सर्वांना ऑक्टोबरचे पैसे आलेत का? कमेंट बॉक्समध्ये सांगा. सर्वांना आले असतील तर हो लिहून पाठवा, ज्यांना आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचे. सर्व लाडक्या बहिणींनो कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. ऑक्टोबरचा हप्ता जमा करतानाच मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी 18 नोव्हेंबरपर्यंत लाडक्या बहिणींनी KYC पूर्ण करून घ्यावी असं आवाहनसुद्धा केलं होतं. पाहू शकता बघा, सर्वात मोठी सूचना सर्व महिलांना बघा, तात्काळवरून सूचना ह्या आलेल्या आहेत सर्व महिलांसाठी. पुढच्या पेमेंटसाठी या सूचना महत्त्वाच्या आहेत. जर तुम्हाला पुढचं पेमेंट हवं असेल तर तुम्हाला या सूचनांचं पालन करावंच लागेल आणि जर तुम्ही पालन केलं नाही तर तुम्हाला पैसे जे आहेत ते पुढचा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. बघा, ज्या काही सूचना आहेत त्या सूचनांचं जर तुम्ही पालन केलं नाही, सूचना जर तुम्ही समजून घेतल्या नाहीत तर तुम्हाला पुढचे पैसे मिळणार नाहीत, पुढचे पेमेंट तुम्हाला मिळणार नाहीत, पुढचा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. बघा, स्वतः ऑक्टोबरचा हप्ता जमा करतानाच महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनीच काय केलेलं होतं, आवाहन केलं होतं सर्व लाडक्या बहिणींना. बघा काय म्हटलंय त्यांनी, तर मंत्री आदितीताई तटकरे यांनी 18 नोव्हेंबरपर्यंत लाडक्या बहिणींनी KYC पूर्ण करून घ्यावी असं आवाहनसुद्धा केलेलं आहे. बघा, आवाहन केलेलं आहे, सर्व लाडक्या बहिणींना आवाहन केलेलं आहे, सूचना दिलेल्या आहेत की 18 नोव्हेंबरच्या पूर्वीच, 18 नोव्हेंबरपर्यंत किंवा 18 नोव्हेंबरच्या पूर्वीच लाडक्या बहिणींनी KYC पूर्ण करून घ्यायची आहे. जर तुम्ही KYC केलं नाही तर तुम्हाला पैसे बंद होणार आहेत. बघा काय म्हटलेलं आहे, त्यामुळं आता असा प्रश्न उपस्थित होतोय की 18 नोव्हेंबरपर्यंत KYC पूर्ण झाली नाही तर लाडक्या बहिणींसाठी मुदतवाढ देण्याचा निर्णय होईल की नाही, मुदतवाढ मिळेल का? तर या संदर्भात मंत्री आदितीताई तटकरे यांनी मोठी माहिती दिली आहे. 18 नोव्हेंबरपूर्वी सर्व लाभार्थ्यांची KYC पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले असल्याचं तटकरे यांनी अधोरेखित केलेलं आहे. म्हणजे पुन्हा एकदा सांगितलं आहे, 18 नोव्हेंबरपर्यंतच किंवा 18 नोव्हेंबरच्या पूर्वीच तुमची eKYC झाली पाहिजे. जर झाली नाही तर तुमचे पैसे बंद होतील. तसेच तांत्रिक अडचणी देखील दूर करण्यात आलेल्या आहेत. सर्व्हरची क्षमता वाढवण्यात आली आहे. सर्व्हरची क्षमता वाढली असल्याने आता 5 लाखांच्या ऐवजी डेली 10 लाख महिलांची KYC करण्याचं टार्गेट ठेवण्यात आलं आहे. तसेच जर समजा या सर्व उपाययोजना करूनही लाभार्थ्यांची KYC अपूर्ण राहिली तर परिस्थितीचा आढावा घेऊन मुदतवाढ देण्याचा निर्णय होईल असंही आश्वासन मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेलं आहे. म्हणजेच काय म्हटलेलं आहे, 18 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला KYC पूर्ण करायचीच आहे. सर्वात मोठी सूचना आहे, 18 नोव्हेंबरपर्यंत सर्वांनी KYC पूर्ण करून घ्या तरच तुम्हाला पुढचे पेमेंट मिळणार आहेत. संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटापट लाईक करून टाका. व्हॉट्सअपला चॅनलला हा जो काही व्हिडिओ आहे तो शेअर करून टाका आणि चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.